आई, आई कुठे गेली ग? आई, हे बघ, मी आहे की नाही मस्तपैकी nail art करून आले आज पार्लरमध्ये जाऊन.
बाय, सुगी चिटकेलीस.
नाही नाही, खरंच त्या पार्लरवाल्या बाईनं केली तर.
आणि किती रुपयाला?
2000 रुपयाला फक्त.
तुला मला येऊ दे कार्टे, तुला मी धुणं भांडे लावू नये म्हणते, nail art फेल आर्ट करून आलीस का पैसे देऊ? इथं मायबाप रात्रंदिवस कामं करायचं आणि तू पैसे देऊन आहेस का तेवढे लई? पैशाचा उगा नासोडा करायला. या कपड्याच्या घड्या कोण करेल ग? त्या हिरोण्याचं बघायला आणि तुम्ही बी करायला. अगं, त्या हिरोण्याला आहे की नाही घास भरवायला आहे की नाही माणसं राहतात, नोकर. काय सांगू नको, घड्या कर गुन्ह्यानं. पत्ता तरी साधा आहेत का ते कुत्र्यावनी नक? काय म्हणतील सोयरे धायरे बघल्यानं, काय छपरी पोरगी आहे नक वाढून ठेवली म्हणून. आणि तुम्हाला शाळा शिकेल नाही काय बाईनं ते नक वाढ नका, त्याच्यामध्ये घाण जाते, आरोग्याला चांगलं नसते म्हणून.
आई, हे फॅशन आहे.
ती काढू का फॅशन? अगं, तुझ्यापेक्षा या मांजराचे तरी जरा कमी हात, कुत्र्यावानी वाढील येतं. येऊ दे का तुझ्या बापाला, तुझे नक छाटून काढायला होतो. नेल कटर घटना चले कुठे आहे? आधी आणजाय, आधी आणजाय, कापतो जाय. बरं बघू, 2000 देऊन केलीस तर एवढे कसे झाले? माय, किती छान केलीत ग. आणि फुलं कसे लावले असतील माय, बारीक बारीक नका आणि नको दिसायला, लय छान दिसायला येतं. बरं, मये बी करून देतील काय ग?
हो, देतील की, पण पैसे?
पैसे आहे का ना तुझ्या बापाच्या खिशातून कालच चोरून घेतले तर.
इतका वेळ तू मला मरणाच्या शिवाय देऊ लागलीस आणि आता आपण करायचं म्हणजे की कशी चोरटी झालीस हा बघ.